नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पावसामुळे जनजीवन विस्कळीत. मुसळधार पाऊस आणि नद्यांना आलेला पूर यामुळे आपल्या आसपास अनेक दुर्घटना घडून येत आहेत. हातकणंगले तालुक्यातील पारगाव येथील संगीता विश्वास पाटील या नवे पारगाव येथून सकाळी 8 वाजता घरातून निघून गेल्या होत्या. 2 दिवसापूर्वी सकाळी 8 वाजता घरातून शेतात जातो म्हणून त्या सांगून गेल्या होत्या. अमृतनगर ते चिकुर्डे मार्गावरती त्यांची शेती आहे. आज अमृतनगर ते चिकुर्डे वारणा नदीच्या पुराच्या पाण्यात त्यांचा मृतदेह आढळून आला. त्यांच्या पश्चात पती, मुलगा असा परिवार आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.